मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Ashoknagar येथील त्रिमूर्ती फरसाण आणि त्रिमूर्ती कुल्फी पॉईंटला ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद. आपल्या कुटुंबात लहान मुलामुलींचा वाढदिवस असो अथवा मोठ्यांचा, घरी पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी कुरकुरीत फरसाण हवेच. त्रिमूर्ती फरसाण दिवाळी दरम्यान शुद्ध बेसनपिठापासून बनवलेल्या विविध प्रकारच्या शेव, कुरकुरीत पापडी, मिक्स फरसाण, इंदुरी फरसाण, लसुणी फरसाणसाठी त्रिमूर्ती फरसाणच्या शॉपमध्ये झुंबड उडते. फक्त दिवाळी दरम्यान मिळणारी शेव, पापडी, विविध प्रकारचे ताजे फरसाण आता ग्राहकांसाठी दररोज उपलब्ध आणि तेही फक्त वाजवी किमतीत, फक्त 240 रुपये किलो. फक्त एकदा टेस्ट घ्या, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा घ्याल. याशिवाय त्रिमूर्ती कुल्फी पॉईंटला भेट द्या. शुद्ध दुधापासून बनवलेल्या कुल्फीचे अनेक प्रकार आपल्याला त्रिमूर्ती कुल्फी पॉईंटमध्ये पाहायला मिळतील. केसर, पिस्ता, मावा, गुलकंद, अंजीर, चॉकलेट असे कुल्फीचे वेगवेगळे प्रकार. कोणतीही कुल्फी फक्त 30 रुपये. एकदा अवश्य या त्रिमूर्ती फरसाण अँड फूड्स आणि त्रिमूर्ती कुल्फी पॉईंट. शॉप नंबर 1, श्रीराम समर्थ अपार्टमेंट, गंगागिरी पतसंस्थे शेजारी, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.